खैके पान बनारस वाला असं म्हणत पान चघळणाऱ्यांची संख्या कमी नाही. याच टपरीवरच्या पानाच्या शेकडो व्हरायटी तयार करत कोल्हापूरच्या ज्ञानेश्वरी आणि कविता घळसासी या दोन जावांनी पानाचं मार्केट काबीज केलंय. घळसासी कुटुंबाचा पानपट्टीचा परंपरागत व्यवसाय. सासूबाई पान दुकानात लागणारं मसाला पान घरातून तयार करून द्यायच्या, पण एक दोन प्रकार वगळले तर पानात नवे प्रकार नव्हतेच. आणि याच उणीवेतून ज्ञानेश्वरी आणि कविता यांना आयडियाची कल्पना सुचली आणि त्यांनी पानाच्या एक दोन नाही तर 350 व्हरायटी शोधल्या. घळसासी यांच्या पानाच्या व्हरायटीची इफी फिल्म फेस्टिवललाही 9 वर्षांपासून भुरळ पडलीय. जॅकी श्रॉफ, शाहरुख खान यासारख्या कलाकारांपासून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही या पानांचे चाहते झालेत. दोन जावांच्या या व्यवसायानं महाराष्ट्राच्या सीमा ओलांडल्यात. 2024च्या आर्थिक वर्षात त्यांनी 20 लाख रुपयांचा व्यवसाय केलाय. टपरीवरच्या पानाला ग्लोबल मार्केट मिळवून देणाऱ्या या जावांचा महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे. म्हणूनच news 18 lokmat त्यांचा Mukta Sanman देऊन गौरव करत आहे.